दरम्यान याच प्रकरणी भाजपचे नेते गिरीष महाजन हे शेतकऱ्यांसाठी चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं वृत्त जळगावमधून येत आहे आणि या सगळ्या संदर्भात आता पुढची काय भूमिका घेतली जाते, काय पावलं उचलली जातात ते देखील बघणं गरज गरजेचं आहे. खरं तर खरं तर शेतकऱ्यांकडून संप सुरू आहे, आजचा नववा दिवस आहे संपाचा आणि शेतकऱ्यांच्या मागण्या या आता दिवसेंदिवस आक्रमक शेतकरी व्हायला लागलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात आता गिरीष महाजन नेमकं काय म्हणतायत ते ऐकूयात.
नाशिक येथे सर्व शेतकरी संघटना, शेतकरी यांची त्या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सगळ्यांचीच भाषणं झाली, पण त्यात माननीय राजू शेट्टी यांनी सांगितलं की आमची सरकारशी चर्चा करण्याची तयारी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आधीच सांगितलेलं होतं की आमची सरकार आमची सुद्धा चर्चा करण्याची तयारी आहे, आपलं काय मागणं आहे, कर्जमाफी कुठल्या पद्धतीने पाहिजे या संदर्भामध्ये आपण चर्चा करावी शासनाची, अशी भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि हे शासन, माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. आम्हालाही कल्पना आहे की शेतकरी अडचणीत आहेत, त्यांना मदत केली पाहिजे. अधिवेशनामध्येच गेल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफी देणार आहोत, फक्त वेळ त्याची पाळायची होती आणि म्हणून ऑक्टोबरपर्यंत आम्ही कर्जमाफी करू ही शासनाने या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. माझी सर्व संघटनांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करावी.